मुलांचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने पोदार जम्बो किड्स मायणी येथे वेगवेगळे उपक्रम केले जातात. यापैकी वार्षिक क्रीडा स्पर्धा नुकताच पोदार जम्बो किड्स व सिल्वर इंटरनॅशनल स्कूलमध्ये पार पडला. स्पर्धेचे उद्घाटन यशवंत चव्हाण सर व यशस्वी चव्हाण व राजनंदिनी माने यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात सिद्धी एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन महेश खिलारे सर, सेक्रेटरी सौ आरती खिलारे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी क्रीडांगणाचे पूजन करून व क्रीडा स्पर्धेची मशाल पेटवून उद्घाटन झाले. यावेळी यशवंत चव्हाण सर यांनी सध्या बदलत्या जीवनशैलीमध्ये मुले क्रीडांगणावर जाण्यापेक्षा मोबाईलमध्ये अधिक अडकून पडलेली आहेत. क्रीडांगणावरच्या गेम्स खेळण्याऐवजी मुले मोबाईलवरचे गेम खेळायला लागले आहेत. त्यामुळे मुलांचा शारीरिक विकास खुंटू लागला आहे. अशा मुलांना मोबाईलच्या विळख्यातून बाहेर काढून स्पर्धेच्या युगामध्ये जर आणायचे असेल तर मैदानी खेळाला जास्त प्रोत्साहन दिले पाहिजे. यशस्वी चव्हाण व राजनंदिनी माने यांनीही मनोगत व्यक्त केले. सलग तीन दिवस क्रीडा महोत्सव चालू असून यामध्ये नर्सरीपासून ते तिसरी पर्यंतच्या मुलांनी वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धेत भाग घेतला होता व बक्षीस वितरण संपन्न झालं. यावेळी विद्यार्थ्यांचे हसरे चेहरे पाहून पोदार जम्बो किड्स सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलचे यशाच्या तुऱ्यात भर पडली होती. मायणीत नव्याने सुरू झालेले पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूल सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या कार्यक्रमातून, वेगवेगळ्या इव्हेंट्समधून मुलांचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करत आहे व मायणीचा सर्वांगीण विकास, सांस्कृतिक विकास या माध्यमातून करू असे आवाहन खिलारे सर यांनी केले. पोदार जम्बो किड्स व सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलच्या सेक्रेटरी सौ आरती खिलारे मॅम म्हणाल्या की खेळामधून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होतो, विद्यार्थ्यांमध्ये खेळाडू वृत्ती वाढते. यावेळी या महोत्सवामध्ये ओपनिंग सेरेमनी डान्ससह विविध खेळ झाले. कार्यक्रमांचे नियोजन मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. आभार प्राचार्य सौ फरीन तांबोळी मॅडम यांनी केले. सूत्रसंचालन माने टीचर व शिंदे टीचर यांनी केले.
घायल परिंदा है तू.